जरा कॅरेट घ्या, होतील खाली. अरे जाता हूँ यार, मैं नीचे गिर जाऊंगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले आता सव्वा चार आणि आपण आहोत pimpalgoabswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती बघू शकता. उठाव काय आहे, काय परिस्थिती बाजारभावाची पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे. लोकल, शाहू, गुवाहाटी, बांगला, दुबई एक्सपोर्ट सगळे बाजारभाव आपण घेतले मित्रांनो. तर बा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, आजच्या बाजारभावाची तुम्हाला कल्पना येऊन जाईल. आणि उद्याच्या येणाऱ्या बाजारभावासाठी आपल्या फार्मासेटला कनेक्ट राहा, जेणेकरून क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. अशा प्रकारची आता मंडी परिस्थिती मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा आणि एक लाईक करा जा व्हिडिओला. धन्यवाद.
चल छह सौ तीस कर देता है, बोहनी कर रहा है, इसके वजह से दे रहा है. फर्स्ट पार्टी तेरा बना रहा है. दस जा खाली कर दस जा अपनी गली श्री गणेश कर दस. दो नंबर शौचालय बाथरूम वो भी लाइन तीन नंबर गली जा खाली कर लगा जा लगेज पैसे ले जा.
कुठले दादा? हा, विजयनगर, दोडांबा.
चल
सहाशे एकतीस. बर, मीडियम माल सहाशे एकतीस.
मीडियम माल है.
कादवा मागितला का नाही याला अजून?
नाही.
मागितलं नाही अजून, काहीच नाही मागितलं. असं नाही होणार हो या मंडीत तरी.
आता आलोय.
बर बर ठीक. मिठाई शेट लावा, मिठा मिठा भाव लगाओ.
नहीं, अपना ये भाव नहीं, अपना ये टमाटर नहीं चलता.
फिर गुवाहाटी चलता है क्या आपको?
हाँ, लोकल है.
क्या चालू है गुवाहाटी की रेंज, क्या चालू है तुम्हारे?
गुवाहाटी है आठ सौ नौ सौ रुपये रुपये.
हाँ,
हाँ हाँ.
खाली होने वाला.
बांगला तो ग्यारह सौ नहीं करना पड़ेगा.
का दोन्ही पण याला सातशे एकवीस रुपये. कादवा माळुंगीचा माल आहे, माल सगळा असायचा ना. अरे म्हणे नाही.
चला सातशे एक रुपये तुम्हाला पावती देतो. चल दादा टाक. येऊ का निकड आहे.
पलटी. बर, चालतंय चालतंय, जाऊ द्या.
टाक दादा.
खाली वाचा म्हणतो आता सातशे एक माग.
हा, मग आता खालीच होईल.
त्यांना माहिती आहे आपलं काम कसं आहे.
बर बर.
हा टाक दादा, गोल्टी पण खाली करून घे. टाक ना.
गोल्टीचे काय चालू आहे?
गोल्डी चल रहा है पाँच सौ छः सौ. हाँ, छः सौ
अरे बिका है पाच सौ छह सौ रुपया भी गोल्टी बिका है.
हाँ, तो छः सात सौ चल रहा है गोल्टी भी.
खाली होने वाला काय गोल्टी काय?
हाँ, खाली होने छः सात सौ गोल्टी. गोल्टी का डिमांड ज्यादा है, माल से ज्यादा डिमांड गोल्टी का है.
चारशे पाचशे रुपये गोल्टी विकेले किती वेळा विकेले.
मग शंभर टक्के.
गुजरात में बड़ा माल
मग आता म्हणते त्यांना देऊन टाका पाचशे रुपयांनी गोल्टी, खाली करून घ्या गोल्टी पाचशे.
साटोरी.
यादव.
एक शाट आहे काय?
हाँ, लंबा सा है ना?
एक शाट.
वो यादव.
हाँ, यादव हमारे
काय मागू राहिले?
मुझे माल देता है यहाँ से।
हाँ, हाँ।
हमारे पास मटर भरता है.
हमारे पास हमारे पास जाता है.
साडेसात पर्यंत.
यादव उसका कोमल यादव.
हाँ हाँ, हमारे यहाँ से मटर भरता है.
हाँ.
एकशे आठ.
तबीयत खराब हो गया पाँच साल से बता रहे हैं। कमर में दर्द हो रहा है, कम चल रहा है.
भारी हो गया ना वो.
हाँ, हमारे यहाँ का तो क्या था, हमारे यहाँ का तो दुकान पर जा रहा है.
कोणती व्हरायटी?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न व्हरायटी, पहिला कुडा. काय मागू राहिले आता?
साडेसातशे.
साडेसात पर्यंत. प्लॉट कसं काय आता सध्या नवीन चालू झाला?
जामच थोडा, म्हणजे फळ थोडं कमीच आहे.
बरं, पिकायला अडचण देत असेल आता थंडीमुळे.
हां.
ठीक आहे, चालेल. दहा सत्तावन्न आहे.
पावती दिली ना साडेसातशेची भाऊ आपण.
लोकललाच ना?
मग.
गुवाहाटी बिवाटी काही चालू आहे की नाही आता?
नाही.
दुबई?
गुवाहाटी चालू होईल ना, दुबई नाही, दुबई ऑर्डर कॅन्सल झाली.
बर, दुबईचे माल नाही राहिले.
माल आहे, रेट नाही.
बर, ठीक चालेल.
किती आहे माऊली? काय लावायचं?
तुम क्यों आज नाही का? चालू आहे का?
साडेसहाशे रुपये लावायचं जा.
किती माऊली?
पंचेचाळीस.
काय लावायचं?
आमच्याकडे काय मोठा राहील नाही राहत. आहे तसंच आहे, कोणती गाडी पहा खाली होतो का?
नाही नाही, खाली नका.
नको होतो बाबा.
नाही, एवढे
खाली होतो ना, तिकडे जोडीत होता लागतो ना, इकडं होतो फरची.
नाही, बरोबर आहे ना, तिकडे जाऊन परत नका कटकट करायला.
निघाल ना त्याच्यात, इकडं फरचीवर होतो मग.
का बरं, हे आहेच ना त्याच्यात.
तेच ना, मग आता हे करतो ना.
पावसाने जेवढं जोडले का हो?
पाऊसच एवढं होता.
लावू साडेसहाशे रुपये मग.
पावणे सातशे खाली व्हायचं.
खाली व्हायची डायरेक्ट.
खाली व्हायचे, नो वांदा नो कटिंग, खाली व्हायचे साडेसहाशे.
बिगर वांदा.
हा, इडूनच ठाकून टोकून.
टाकून टोकून.
मग जाय साडेसहाशे लाव दे.
चलो पकडो.
दे साडेसहाशे.
एकाहत्तर करा.
नाही, एकाहत्तर नाही होणार. खाली व्हायचा रेट देऊ राहिलो. इकडे एक रुपया कमी झाला कारण निकडे कडे यायचं नाही, सांगायचं तिकडे पैसे कमी झाले पटांकडे.
हा.
हो.
बर.
चल, साडेसहाशे दे रे असलम दे.
किती झाड आहे?
किती? पंच्याऐंशी दे साडेसहाशे. चल कर पाहिजे लाईनीत खाली. चल पठाण. अरे नाही माऊली, पठाणच्या गाड्या जा.
जा.
पठाण नाही, घाबरू नका.
कमी होते हो तिथं.
मी येतो, चल चल चल.
जा ना, माणूस येऊ राहिला ना.
अरे मी येतो.
होईल की नाही आपल्याकडे?
त्याने सांगितले ना.
पाहुणीकडे आता सांगितलं ना आता.
पाहुणे इकडे.
बस बोलून दिलं.
या तुम्ही नका दहा वीस रुपयाकडे पाहू. मालाचं मोल आहे, माल कमी पटकन घेऊन टाकायची, गाडी लोड करायची.
उद्या करून जाऊ द्या, नका नाराज करू शेतकऱ्याला, नका नाराज करू.
मग आम्ही दीडशे रुपये केले
लय याच्यातून माल काढून आणला.
नाराज नाही ना करण भाऊ, इकडं पहा पहिल्यांदा क्रॅकिंग ब्रेकिंग सगळं आहे ना,
का हो? शंभर नाही केले का हो सोयरे?
मग
सगळं सांभाळायचंय ना शेतकऱ्याला, सगळं सांभाळायचंय, क्रॅकिंग ब्रेकिंग सगळंच
अण्णा इडे चांगला काढा हो, आमचे सोयरे आले हो.
मग
ना.
अण्णा
हा ना ना
दाजीच्या मालाला काय भाव लागला?
आम्ही शंभर नाही केले का हो अण्णा?
सोयरे लावा व्यवस्थित लावा तेव्हा.
किती लागले दाजी?
साडेसहाशे म्हणतोय, म्हटलं पावणे सातशे लावा. हा मग खाली व्हायचंय, खाली व्हायचंय का हो?
सगळं खरं आहे.
चला मी येऊ राहिलो.
हे काय गोल्टी आहे का या बाजू?
एका तर लाव ना.
नाही नाही हा ये तर त्यातलंच आहे.
तीन चार जाळ्या असतील, तीन चार जाळ्या असतील त्या.
दोनच आले असतील त्या दोन.
दोनच जाळ्या आहेत.
काय करायचं बोला
चलता है मीडियम माल मेरे पास चलेगा.
बोला, आहे मीडियम आहे पहिले भाऊ,
हा मॅडमच
तू काय लावलं?
मग खाली होऊन जाशील जाय मी येत चाल बर का.
वो दे साढ़े तीन.
साडेसात लागले का?
करा हो अण्णा, करा तुम्ही हो, करा एकाहत्तर करा चला.
तू एकाहत्तर लावून चाल बस गाडी.
नहीं,
साडेसहाशे बरं ऐका आता एक सेट लावा चला, होईल होईल चल
बहुत मीडियम माल है. नहीं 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 नहीं, बस एकदम योग्य लाओ.
चला जाऊन बघ.
चलो,
होईल खाली होईल, काय घाबरू नका,
खाली झाला बाय, बरं आहे ना.
इन्होंने खुद मेरे पास खाली किया.
खाली करून घ्या. मी करेल त्यांना, पण मग आता करा खाली बरं का.
अरे बना लो यार, मेरे बना लो.
बदनामी होती वीस रुपयासाठी, बदनामी नाही झाली बाय. खाली व्हायचा भाव लावला बरोबर आहे का हो अण्णा?
नाही नाही करतील करतील शंभर टक्के. जा.
चला या अण्णा म्हणते चला आता
गाव कोणतं आपलं?
तळेगाव तळेगाव.
तळेगाव.
बाजार नाही किती.
कुठला माल दा? कोकणगाव इथलंच ना?
नाही नाही, शेळके कोकणगाव,
शेळके. कुठं हो?
पश्चिमेच्या पुढं,
तिकडं दिंडोरी तालुका.
इंदोरी तालुका.
कोणते ग्राफ्टिंग आहे की साधे आपले ग्राफ्टिंग?
एक राफ्टिंग आहे, दोन साधे.
हरिओमान है, हरिओमान है.
भाई बोलो
बताओ कालू सेठ, मिठाई सेठ.
बोल बोल. किती? पंचवीस. पंचवीस पच्चीस बाकी आहे. सांगा वकलं कोण कोणाचे.
छह सौ लाव का?
हा
छह सौ लाव का?
सहाशेचं मार्केट नाही दादा, मार्केट वाढलं.
माल तो ऐसे नहीं है ना, मीडियम माल है ना.
नमस्कार.
नमस्कार हो.
काय लाव?
ते पण मग असं आहे का, जे तुम्ही इकडे कॅरेट आहे तेच शेवटपर्यंत निघत.
तुमची बराबर आहे, माल मीडियम आहे ना. मोठे ते मोठे भाव भेटणार ना, मीडियमचे मीडियम भाव भेटणार ना.
काय सांगितलं?
तुमचे काय स्पोर्टचे लोकलचे सारखे भाव भेटणार का? नाही भेटणार.
सव्वा सातशे भाव.
छे सौ एकतीस होईल का? साडेछे होईल का?
सातशे रुपये.
फायनल जाऊ दा. साडेछे होईल तर सांगा, पटकन देतो पटकी.
किती? साडेछे.
एक रुपये कमी नाही करणार. माल जसा पाहिला वैसा माल पाहतो.
तिथं जाऊन कोण नाही करी आम्ही करीत. पिंपळगावला सवयच आहे ती.
कोणाला मला विचारून घे कोणा किसानला.
पिंपळगावला
हा, दहा रुपये दहा रुपये तोंड मध्ये सांगतो, दहा रुपये कमी करणार, दहा रुपये कमी करणार आहे तोंड मध्ये सांगून देतो.
कोणीच नाही, काही नाही. अरे इथून असंच करून नेता, तिला गेला का कॅरेट पहिला वरती हा किती करू? इथं चार टमाटा काढता, तिला चारच काढता, तरी तेच दाखवते.
हा,
तू थांबी ना, मी चाललो मग.
हा
काय यांचं
सगळे किती?
सगळे एकशे चौतीस.
अरे यांचं काय हो, साडेसहा म्हटलं फायनल काय होतं भाऊ ना.
कंपनी कोणती ते?
हा, सद्गुरू. दहा रुपये कमी होणार, सातशे पोती भेटणार.
काय लाव ए?
नवे माल शंभर रुपये गेले, जुने माल सातशे जा रहे.
सातशे रुपयाला.
नाही होणार, एकशे पण नाही होणार, एकशे पण नाही होणार.
अरे बरोबर आहे.
जाणार तुम्ही सांगा.
माऊल्या माल कुठला आहे? बेड एकशे आठ आहे. अरे मान काय दिला?
अरे मान अरे मान. अरे नाही, हम तो खरीद करते यार. चलो जाओ जय महाराष्ट्र में.
कितना दिया?
छह सौ एक.
छे सौ एक रुपये. लोकलला सहाशे एक रुपये. सुतारखेडा साऊ. साऊला काय मागितलं आज?
शाहू मागितलं सातशे रुपये.
सातशे पर्यंत मागितलं. आणि त्याला आर्यमानला
अरे म्हणलं काय मागितलं नाही अजून.
अजून नाही मागितलं. आत्ता आले का?
आत्ता झालं.
बर. मागच्या कुठाला साऊ काय दिलं होते?
मागच्या कुड्याला दिली होती ना सव्वा सहाशे रुपये.
सव्वा सहाशे.
चार पाच दिवस झाले पण तरी.
बर.
दो इसका.
सातशेच लगाव.
हाँ, मैं छः साढ़े छः सौ नहीं बोला बेटा, लेने वाला बोला.
लगाव. क्या लगाय?
सात सौ नहीं क्या तो सुतार खेड़ा.
हम्म हो, तीस झाली ना, तीस झाली. लगाव नऊ सौ रुपये. हम्म
क्या भाव? साढ़े सात सौ. हम्म सात सौ इकसठ.
एक ही माल, सब एक ही माल, नया माल आहे. हे नंतरचे प्लॉट आहे का दादा? नवीन चालू होईल का?
हा, आता चौथा पाचवा कुठं ऑगस्टमध्ये.
लागवडी कधीच होते? ऑगस्टच्या लागवडी. प्लॉट कसं का आता सध्या?
जाम झाली.
प्लॉट जाम आहे, पावसानंतर जामच झालं.
सगळे विचारून घेतो.
मग आता
विचारना पड़ता है चौधरी साहब.
बरं आहे, त्यांच्यामुळेच आमच्यापर्यंत काय अपडेट पोहोचत आहे. ते नसतं तर आम्हाला कळालं नसतं मार्केट काय आहे.
मग <laughs>
रोज बघतो बरं का मी तुमच्या व्हिडिओ.
बर, धन्यवाद. चालेल चालेल, धन्यवाद. गाडी पशी गर्दी बघू शकता मित्रांनो व्यापाऱ्यांची. जी गाडी भरेल राहते तिच्यापेक्षा तिच्यापेक्षा जास्त व्यापारीच राहते.
जरा कॅरेट घ्या, होतील खाली, जाऊन द्या. अरे जाता हूँ यार, मैं नीचे गिर जाऊंगा.
उचला ना, बघ हो काका गावी पहिले.
अपना मित्र है यार. चल चल रखे.
चलो.
सातशे एक.
उचला ना. नाही हो काका, मीडियम द्या फक्त, सब करू ना.
त्या दिवशी सारखं नको व्हायला.
नहीं, दस पाँच आगे पीछे होते हैं, बदला निकलता है इतना तो.
सातशे एक ने चालली ही गाडी. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. सुपर क्वालिटीला जे माल मार्केट आहे मित्रांनो, सातशे साडेसातशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी चालू आहे. आणि जे शाहू आहे, शाहू पण साडेसातशे रुपयेपर्यंत मागितली एक ठिकाणी. एक गाडी येईल होती, त्याच्यात आपण बघितलं साडेसातशे रुपयेपर्यंत मागणी केली, सातशे एकसष्टपर्यंत मागणी केली. शेतकऱ्याच्या अपेक्षा आठशे साडेआठशे नऊशे रुपयेपर्यंत होती शाहूची. लोकल माल आहे मित्रांनो, लोकल माल चालू आहे पाचशे साडेपाचशे रुपयापासून तर सातशे रुपयेपर्यंतची मंडी परिस्थिती आपल्याला आता बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.